तिन्ही
बोकडच आहे ते.
बोकडच आहे तर.
मित्रांनो, तिन्ही bokad आहेत. शेळी बघा किती महिन्याचे आहेत, म्हणजे किती दिवस झाले येऊन तिला?
महिन्याची.
येऊन आता म्हणजे त्यांना महिना होत आला आहे त्यांना.
17 तारखेला महिना होता ना.
हो.
म्हणजे मित्रांनो 17 तारीख म्हणजे उद्याच्याला महिना होईल.
हा, उद्याच्याला महिना.
शेळी बघा, कित्येक जणांना म्हणजे सांगितलं तर खोटं वाटतं की बाबा 3 पिल्लं होत्यात किंवा नाहीत होत किंवा नसतील होत. काय काय जण समोर समोर आपल्या उदाहरण आहे मित्रांनो. बघा बघा, या शेळीला 3 पिल्लं झाले. ही एक पिल्लू, ही 2 पिल्लं, तिचीच आहेत,
हा, तिचीच आहे तर.
तिन्ही बोकडच आहेत. ही बघा,
गेल्या बारचीने एक पाट दिली, ती दोन बोकडं दिली.
आहे का?
या बारचीने तिन्ही बी बोकडं दिल्या, तिन्ही बी तिन्ही दोन्ही बोकडं दिल्या.
त्या शेळीनं मगाशी बघितलेले आपण.
हा.
हं.
ह्या शेळीची काय किंमत सांगू आपण? हे आपल्याला शक्यतो विकायचीच नाही, कारण की सगळ्याच एकूण कसं जमल.
हां.
पण जर समजा सहज बाबा आपण बघायला गेलं, समजा आपल्याला समजा ही आपण बाजारातनं शेळी आपल्याला खरेदी करायची आहे म्हणून जर आपण जर डोक्यात धरलं तर ह्या शेळीला काय किंमत येऊ शकते बाबा बाजारात?
हां. हां.
सध्या येलेली शेळी आहे, 3 bokada आहेत मागं तिला एक एक महिन्याची, गाभणी शेळी नाही किंवा काय नाही.
बोकडासहित म्हणलं तर एक 60,000 रुपये होते ना तिचे.
कारण की आपण गाभण शेळीचं एक सांगू शकत नाही की बाबा तिला काही होऊ शकतं, येऊस तोपर्यंत आपण काय भरोसा ठेवत नाही.
हां.
हा, ठेवत नाही.
पण ही मित्रांनो डायरेक्ट समोर उत्पन्न आपल्या डायरेक्ट 3 bokada आहे ती, एक 60,000 रुपये किंमत ठरू शकते शेळीची.
हां.
चालतंय.